जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे बिबट्यांचा प्रश्न सुद्धा मार्गी लागत नाही. उपोषणाचा तिसरा दिवस आहे. प्रशासनाकडनं मार्ग सुटत नाही, हे सरकारकडनं सुद्धा न्याय मिळत नाही. सत्ताधारी पक्षाचे माजी आमदार शरददादा सोनवणे उपोषणाला बसले, विद्यमान आमदार इथं आले, प्रश्न निकाली लागत नाही. तुमच्याकडनं अपेक्षा आहे?
नाही, अपेक्षा आमच्याकडनं नक्कीच आहे. सगळ्या पक्ष, सगळ्या नेते मंडळींकडनं आहे. नक्कीच वाढते हल्ले जे होत आहेत याच्यासाठी प्रशासनाने काही ना काहीतरी या जुन्नर तालुक्यात लवकरात लवकर निर्णय घेतला गेला पाहिजे. दादा त्याच्यासाठी उपोषणाला बसले. आम्ही तर सगळेच तालुक्यातले नेते मंडळी एकत्रित येऊन त्या उपोषणाला पाठिंबा देतोय आणि प्रामुख्याने ते पुढे जात आहेत. नक्कीच लवकरात लवकर जो काय आता बिबट्याचा प्रश्न आहे तो मार्ग लागायचा, प्रशासन, राज्य शासन त्याची लवकर तो मार्ग लावल अशी अपेक्षा आमची नक्की आहे.
दादांनी ज्या मागणी केलेल्या आहेत 8, त्या मागण्यांसंदर्भात आपली भूमिका काय?
नाही, नक्कीच त्या मागण्यांना आमचा पाठिंबा आहे आणि त्या मागण्या लवकरात लवकर मान्य झाल्या पाहिजे.
आज उपोषण तिसरा दिवस आहे, दादांची तब्येत खालवत चाललेली आहे.
हो.
काय तुम्ही सांगाल काय?
नक्कीच दादांना आल्याबरोबर तेच प्रश्न पहिला विचारला, तब्येत कशी आहे. सगळ्यात महत्वाचं का राजकीय मतभेद पक्ष किती वेगळे जरी असले तरी एक व्यक्तिगत माणूस माणूस म्हणून कायम दादांबरोबर आम्ही बरोबरीने त्या ठिकाणी राहिलेलो आहे आणि आपले संस्कार आणि आपल्या तालुक्याची संस्कृती आहे एकमेकाला सहकार्य करणं, मदत करणं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.